Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक वणी नांदुरी रस्त्यावर दरेगाव फाट्याजवळ झालेल्या एका भीषण अपघातात एका दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. दिनांक 31 ऑक्टोबर रोजी सायंकाळी 4:30 ते 5 वाजेच्या सुमारास हा अपघात घडला आहे. मिळालेल्या माहितीनुसार नाशिकच्या सप्तशृंगी गडावरून नाशिकला जात असलेली एसटी बस क्रमांक MH 14 BT 4513 आणि नाशिकहून नांदुरीकडे निघालेली दुचाकी क्रमांक 15 JJ 4275 ही दरेगाव फाट्याजवळ एका वळणावर एकमेकांना धडकल्याने या अपघातात दुचाकीस्वार सचिन आप्पा साबळे, राहणार अलियाबाद, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक याचा जागीच मृत्यू झाला आहे. सचिन साबळे पुण्यात नोकरीला होते आणि आपल्या गावी अलियाबाद जाण्यासाठी ते निघाले होते. अपघातानंतर पोलिसांनी घटनास्थळी तातडीने धाव घेतली. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक कुलकर्णी, पोलीस कर्मचारी शेवाळे, बत्तीशे, भांबरे, पोलीस मित्र दिलीप चव्हाण, मुगले, गांगुर्डे, राऊत यांच्यासह सप्तशृंगी गडावरील ट्रकच्या अँब्युलन्सच्या मदतीने साबळे यांना तातडीने रुग्णालयात नेण्यात आले, परंतु डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले आहे. सचिन यांचा मृतदेह रुग्णालयात नेल्यानंतर त्यांच्या जवळील मोबाईलच्या साहाय्याने पोलिसांनी त्यांच्या कुटुंबियांशी संपर्क साधला. अपघाताची बातमी मिळताच कुटुंबियांनी कळवण उपजिल्हा रुग्णालय गाठले. या घटनेची नोंद घेऊन बस चालकाविरुद्ध कळवण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. कळवण पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक सोपान शिरसाट आणि सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक कुलकर्णी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार बत्तीशे या प्रकरणाचा तपास करत आहेत. सचिन साबळे यांच्या अचानक मृत्यूने त्यांच्या कुटुंबियावर शोककळा पसरली आहे. तसेच या अपघातामुळे स्थानिकांमध्ये देखील दुःखाचे वातावरण निर्माण झाले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी नाशिक विभाग प्रमुख पुंजाराम खांडवे, पुनत खोरे, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.